कॉटनचं कापड इथं ठेवायचं छातीपाशी, म्हणजे ते दूध गळत नाही.
सरळ झोप.
ठीक आहे.
फ्रेश झालीस का तू?
हां.
आंघोळ वगैरे केली? आता 5वा दिवस आहे, आंघोळ केली तरी चालते.
हां.
नाश्ता केला?
चहा बिस्किट खाल्लंय.
गोळ्या खाल्ल्यास का?
आता खाणार आहे.
गोळ्या टायमिंगवर खायच्या म्हणजे दुखत नाही.
हां.
दुपारी 2 वाजता घ्यायच्या, परत संध्याकाळी 8-9च्या दरम्यान घ्यायच्या.
हां.
जेवण करून व्यवस्थित पाणी भरपूर प्यायचं.
हां.
3-4 लिटर तरी पाणी पिलं पाहिजे. उठताना बसताना एकदम अचानक उठायचं नाही, वन साईड होऊन उठायचं, ह्या अंगावर त्या अंगावर.
हां, ते उठताना जरा त्रास होतो.
उठताना उठलं ना की मग ते टाक्यांवर जरा ताण पडत असतो, त्यामुळे वन साईड होऊन उठायचं.
हां.
गोळ्या टायमिंगवर घ्यायच्या आणि बाळाला दर 2 तासाला पाजायचं.
हां.
2 तासात झोपलं जरी असलं ना तरी उठवून पाजायचं. कारण लक्षात येत नाही आपल्याला, बाळाची साखर कमी होत असते, त्याच्यामुळं सारखं पाजलं की खांद्यावर उठून ढेकर वगैरे काढायची 10 मिनटं.
हां.
जरी ढेकर नाही काढली, आवाज नाही आला तरी 10 मिनटं ठेवायचं, कारण ओढताना हवा गेलेली असते ना पोटात, ती बाहेर आली पाहिजे.
हां.
आणि बाळाला रोज सकाळी कोवळ्या उन्हात ठेवायचं. घरी जरी गेला तुम्ही तरी निष्काळजीपणा करता पण ठेवायचं.
हां.
प्रत्येक वेळेस 2 तासाला फिडिंग झालं ढेकर काढायची आणि बाळाला 10 दिवस आंघोळ घालायची नाही. आता थंडीचे दिवस आहेत, थोडंसं कपड्याने पुसून घेतलं तरी चालतंय.
चालतंय.
घरी गेल्यानंतर आंघोळ केली तरी चालते. ती पट्टी जी असते ती वॉटरप्रूफ असते, त्याच्यावर पाणी जरी गेलं ना तरी फक्त कोरड्या कपड्याने पुसून घ्यायचं लगेच, जास्त वेळ ओलं नाही हे करून द्यायचं.
हां. हां.
आणि त्या गोळ्या घेतल्यात ना 2, त्या संपल्या की बंद करायच्या.
हां. हां.
आणि परत 7 दिवसांनी टाके दाखवायला ये, तेव्हा टाके तोडायला आल्यानंतर मग परत रक्तवाढी कॅल्शियमच्या गोळ्या सुरू करतात.
हां. मग आता काय काय खाल्लं चालतंय?
सगळं खायचं, भाजी भाकरी सगळी फळं चालतात, लिक्विड्स ज्यूस जेवढे जास्त घेशील तेवढं चांगलं आहे.
हां.
शरीरातलं पाणी जरा कमी होत असतं, त्यामुळं भरपूर पाणी प्यायचं, म्हणजे चक्कर वगैरे येत नाही.
हां.
उशी घेतली तरी चालते, पहिल्या 24 तासात उशी घ्यायची नसते.
हां. तीच मी जरा घाबरत होते उशी घ्यायला.
नाही, उशी घेतली तरी चालते, पहिला 24 तास सीझर नंतर फक्त उशी घ्यायची नसते, कारण सीझर नंतर 24 तास जरा डोकं वगैरे दुखत असतं, त्याच्यामुळे आपण घ्यायला सांगत नाही, पण नंतर घेतली तरी चालते.
हां.
आणि परत टाके काढायला आल्यानंतर परत तुला 1.5 महिन्यांनी बोलवतात.
1.5 महिने.
हां, मूलबंदीचं ऑपरेशन करण्यासाठी.
हां.
बीपी किती?
120.
120 70 पल्स. बाळाचं लसीकरण इथून पुढं तुम्ही कुठल्याही दवाखान्यात घेतलं चालतंय.
हा.
सरकारीत घ्यावा का खाजगीमध्ये, पूर्ण लसीकरण करा पण बाळाचं.
हा. आता किती 1.5 महिन्याला ना?
आता घेतलं का BCG कावीळचं?
पहिल्या दिवशी झालं, गोरे सरांकडे जाऊन आला का?
घेतलं ना?
हो.
मग आता 2.5 महिन्याचं 1.5 महिन्याचं असतं डोस, ते घेऊन हम्म.
आता 1.5 महिने काय घ्यायचं नाही, 1.5 महिन्यानंतर पुढचे डोस असतात.
हम्म.
त्यांनी सांगेल तसं जा, म्हणजे फॉलो करा. त्यांच्याकडे एक चार्ट असतो इम्युनायझेशनचा.
हं.
आणि बाळाला लई आंघोळ घालू नका, 15 दिवसाला एक टाइम घाला, सकाळ संध्याकाळ पुसून घ्या, कारण गारठा आहे ना, बाळाचं वजन कमी होईल.
90च्या आसपास.
समजली का माहिती?
हा.
<laughs> अभिनंदन तुमचं.
ठीक आहे, अभिनंदन सगळ्याच.
तुमचं पण.
अजून मॅडम जरा तिला काय करा माहिती आहे, जरा तिला खायला प्यायला सांगा जावं. ती काय करते माहिती आहे, खात पित नाही ना.
तुम्ही पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये 3 महिने खा खा म्हणता, पेशंटचं उलट्या वगैरे होतात, त्यामुळे पेशंट खात नाही. आता तिला खायला द्या, तुम्हाला जे खायला वाटतं, खायला देऊ वाटतं ते सगळं द्या. आता तिला गरज आहे.
म्हणजे बाहेरचं फक्त फार चालत नाही ना.
आणि आता काय म्हणणार, हे चालत नाही, ते चालत नाही.
बाहेरचं तिखट नाही, सगळं खायचं.
बाहेरचं काय नाही खायचं.
हा.
सगळं म्हणजे पालेभाज्या, फळं, सगळी फळं चालतात. हे खाऊ नको ते खाऊ नको म्हणतात. वांगी खायचं असं तर सांगतात सगळेजण, पण खाल्लं तरी चालतंय. सगळं खायला प्यायला द्या तिला.
हम्म.
हं, म्हणजे कसं नाही, बाहेरचं नाही.
ती बाहेरचं लय मागवते हो खायला.
तुला बाहेरचं खाऊ नाही, घरी बनवून खा, घरी बनवायला सांग आणि मग
हम्म.
आणि गरम पाणी बी लय गरम उकळी आलेलं प्यायचं नाहीये,
खा.
हा.
एकदाच गरम करायचंय.
नॉर्मल साधं पाणी पिलं तरी चालतंय,
हा,
हा.
एकदम जास्त थंड पण नाही आणि एकदम गरम पण नाही. नॉर्मल आपलं जे असतं रूम टेम्परेचरला ते पाणी पिलं तरी चालतं.
चालेल.
आणि ते काय शेक शिगडी ती काय गरज नसते, मग
हम्म.
केली तरी चालते, नाही केली तरी चालते, ते डिपेंड्स.
पहिल्या भागात आहे म्हणून
तिच्या आवडीचं आहे ती तर शेक शिगडी.
आता थंडी पण आहे.
घेतलं तरी चालतंय, असं काही नाही.
हा.
7 दिवसांनी ये परत टाके दाखवायला.
टाके तोडायला.
बाकी काय शंका वगैरे दुसरी?
काय नाही, फक्त तेच उठताना.
वन साइड होऊन उठायचं, कारण एकदम अचानक उठलं का ते टाक्यांवर जरा ताण पडणार.
हा.
मग एका अंगावर होऊन उठलं तरी चालतं.
हा. चालेल.
ती उठताना स्वतःला लय त्रास करून घेते म्हणजे असं. अहो चालत पण नाही पटापटा लवकर.
तुझं तू केलं पाहिजे. आता बेबी आले तुझ्याजवळ, मग तुझं तू घरात जरी कोण नसलं तरी तुझं तुला तरी सांभाळता आलं पाहिजे. आणि बेबीला पाजताना ना मागे टेकून बसायचं, कारण तुला आधार भेटत नाही पाठीला, परत पाठ दुखते, हे होतं ते होतं.
हा.
त्यामुळं मागे भिंतीला टेकून उशी घेऊन बसायचं आणि मग बेबीला घेऊन बसायचं.
हा.
बेबीच्या खाली उशी घेतली तरी चालते, तुझ्या पाठीमागे एक उशी पाहिजे, बेबीच्या खाली एक उशी पाहिजे, म्हणजे आधार भेटतो.
हा.
असं वाकून बसलं ना मग पाठीला त्रास होतो पाठीचा, त्यामुळे मग पाठीचा त्रास होतो.
पहिल्या प्रेग्नन्सीमध्ये तसंच केलं होतं.
पोझिशन पण महत्वाची असते.
हा.
एकदा ह्या साईडचं, एकदा त्या साईडचं पाजायचं. एक एक म्हणजे एकाच साईडचं कंटिन्यू नाही पाजायचं.
नाही.
कंटिन्यू एका साईडचं पाजलं की मग इकडचं छाती जरा घट्ट येते आणि छाती घट्ट होऊन द्यायची नाही हा.
हा.
तेवढी काळजी घ्यायची, नाही तर परत गाठी होतात त्याच्या दुधाच्या.
हा.
वरचं आता बंद करा, वरचं जरी पाजत असलं तरी.
नाही पाजत वर.
बाळाला जेवढं आईचं दूध महत्वाचं असतं ना तेवढं जास्त आहे, म्हणजे खूप महत्वाचं आहे ते.
हा.
तुम्ही वरचं दिलं मग तात्पुरतं ते मग परत अंगाला पित नाही, त्याला मग सवय लागून जाते बाहेरचं पिण्याची.
हा.
आणि बाळाचं
नाही.
ओढणार पण नाही परत ते.
वजन पहिले 6 महिन्यात करू नका, नाहीतर वजन कमी झालं म्हणून टेन्शन घ्यायचं.
हा ना.
कोणी काय सांगतंय, कोणी काय सांगतंय हे आहे, त्यांच्याकडे लक्ष द्यायचं नाही.
नाही.
आणि बाळाला शक्यतो कोणाला म्हणजे भेटायला बोलवू नका, कारण कसं लहान असतं बाळ, इन्फेक्शन होण्याचे चान्सेस जास्त असतात.
हा.
त्याला ती काय ओरडून सांगणार नाही, त्याला बोलता येत नाही, ते रडूनच सांगणार आहे. रडलं मध्ये आहे, रडलं तरी पाजलं तरी चालतंय, पण एव्हरी 1.5 तासाला 2 तासाला पाजलंच पाहिजे.
हा.
हा.
तेवढं मॅडम आहे ना, ती काय म्हणते त्याला, ती तिला ढेकर काढता येत नाही म्हणजे बाळाची ती.
ढेकर काढायला.
बाळाचं इकडं दाखवते. एक हात असतो ना असा पाठीमागे ठेवायचा मानेला.
हा.
मान फक्त व्यवस्थित धरायची ही काळजी घ्यायची. मान व्यवस्थित धरली ना, एक मिनिट हे पकड. बाळाचं पोट जे असतं ते तुझ्या खांद्यावर आलं पाहिजे.
हा.
मान एक हात मानेला लावला ना डावा की मग हे असं पकडायचं, असं पकडून मग असं ठेवायचं. सिम्पल. तुला ह्या हाताची पण गरज नाही.
हा.
एकदा मानेला व्यवस्थित पकडलं ना, पोट व्यवस्थित आलं ना खांद्यावर की मग ते पोटावर थोडा भार पडून मग पिलेलं असतं ते पचन पण होतं आणि हवा जर गेलेली असते ते पण बर्फिंग होते, मग आवाज पण तुला ऐकायला येईल.
हा.
पाठीला असं थोपटवायचं, मारायचं नाही.
असं हळूहळू असं करायचं. म्हणजे हे असं घड्याळात एकदम 10 मिनिटं ठेवायचं. आणि आजी लोकांना बाळाची काळजी घ्यायला सांगायचं नाही.
हा.
आजी लोक त्यांची काळजी घेणार की बाळाची काळजी घेणार?
हा.
त्यामुळं म्हणजे असं लेडीज कोणतरी, म्हणजे तुझ्या वयाची किंवा 30-35 वयाची पाहिजे.
हा. चालतंय.
हे असं ठेवायचं,
आता बाय आहे ते
हा, जवळच आहे, नाही लांब नाही.
आता बाय आहे ते सगळे काळजी घेते त्या.
हे असं ठेवायचं, असं थोपटायचं म्हणजे ते व्यवस्थित हे करतं.
हा.
घरात कोणी नसले तरी तुझं तुला सांभाळता आलं पाहिजे.
हा.
एवढं तू मनाने स्ट्रॉंग पाहिजे. आता दुखतंय वगैरे हे थोडंफार दुखतच राहणार आहे, मनाची तयारी करायची.
हा.
<laughs> असं ठेवायचं. बघ त्याचं नाक पण जात नाही आतमध्ये. काय काय ना भीती असते ते असं नाक ठेवलं की नाक चेंबतंय, मग नाक दिसणार नाही. <laughs> हे काय होत नसतंय. ते व्यवस्थित धरलं ना म्हणजे नाकावर पण भार पडत नाही, काही नाही. आजी लोक ठेवत नाहीत वरती, कारण नाकावर परत भार पडतो म्हणून नाक दिसणार नाही ही भीती असते त्यांना.
हा.
<laughs> त्यामुळे असं ठेवायचं. बघ
बाळ कसं बघतंय
हा.
किती चांगलं बसलंय बघ बरं.
सगळीकडे बघते.
असं ठेवायचं.
हा.
परत ये 7 दिवसांनी.
हा.
परत 3-3 वर्षांनी या.
नाळ पडली त्याच्यामुळे काही नाही, औषध पण लावले त्याला.
पुन्हा एकदा हम आएंगे म्हणायचं.
नाही.
आता ऑपरेशन करून टाक, बास झाले दोन.
वंशाचा दिवा पाहिजे लगेच.
नाही.
परत 1.5 महिन्याने एक माहिती घ्यायला या, नाही तर आमचं आग्रज हॉस्पिटलचं आहे, त्याच्यात माहिती असते, सरांची आहे माहिती.
हं. हां.
यूट्यूब चॅनल आहे सरांचा, त्याच्यावर सगळी माहिती आहे कॉन्ट्रासेप्शन वगैरे सगळं.
हां, आपल्या यूट्यूब चॅनलचं नाव काय मॅडम?
अग्रज हॉस्पिटल म्हणून टाकलं ना तर येतं त्याच्यामध्ये सगळं, सगळी माहिती येते.
तर मित्रांनो
हम्म.
तुला जी माहिती पाहिजे ती सगळी येईल.
हम्म.
सरांची व्हिडिओ आहे.
जर कोणाला मित्रांनो माहिती पाहिजे असेल तर हॉस्पिटलची, तर आग्रज हॉस्पिटल म्हणून यूट्यूब चॅनलचं नाव आहे, त्याच्यावरून तुम्ही माहिती बघू शकता. झालं, ओके,
ओके ओके, घ्या काळजी.
चलो
हां.
पुन्हा एकदा अभिनंदन सगळ्यांना.
बाय. खाली जाताना भेट,
thank you.
हां.
खाली जाताना या.
हो.